नाव विद्या मंदिर सावतवाडी. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. माझ्या कथेचे नाव आहे भोग. मुलीच्या केसात जट झाल्यावर देवदासी सोडण्याच्या वाईट प्रथेतून आपल्या मुलीला निर्धाराने बाहेर काढणाऱ्या शांता नावाच्या आईची कथा. शांता ही गरीबा घरची लेक, लग्न होऊन सासरी नांदायला आली. गरिबी पाचवीला पुजलेली. शांतानं आणि तिच्या मालकानं दहा जणांचा रोजगार केला आणि आपला संसार नटवला. पहिल्या दोन मुलानंतर शांताला मुलगी झाली. मालन तिचं नाव. अ तिच्या जन्माच्या वेळीची गोष्ट. शांता तीन महिन्याची बाळंतीण होती. सतरा जागी तुटलेल्या आणि छप्पन जागी उसवलेल्या वाकळावरती झोपलेली होती आणि दारासमोर तिचा नवरा झोपलेला होता. आजूबाजूला सारी मुले आडवी झालेली होती. इतक्यात घराजवळ झाडा गुड्यांसारखा सूर धरला आणि अंधार रात्र जास्तच बाहेर बसू लागली. गल्लीतली कुत्री जोरजोराने भुंकू लागली. भुंकता भुंकता रडायला बी लागली. शांताच काही धडधडायला लागलं, पण ती तशीच पडून राहिली.
खापऱ्या पडतील म्हणून.
हळूहळू पहाट झाली. उचकी लागल्यागत करून तिचा नवरा उठण्याचा प्रयत्न करू लागला, पण
ही बंद का केली हे? ही बंद का केली शाळा?
ही पहिली शाळा होती.
तो कसा तरी उठून उभा राहिला आणि दुसऱ्या क्षणी कोसळला.
ही वस्ती शाळा म्हणून अगोदरच्या ह्याच्यात मंजूर झालेली.
याचा त्याला रक्ताची उलटी झाली आणि तो आडवा झाला आणि व्हायचं तेच झालं.
पण नंतर निधी मिळाल्यानंतर ती वस्ती शाळेची विद्या मंदिर झाली.
इकडे दिवसाचा गोंडा फुटायला, तिकडे तिच्या नवऱ्याने जीव
हा हा.
त्यामुळे विद्या
सोडला.
हे
मंदिर तिकडे बांधली.
शांताच्या नशिबात स्वप्नारू दुःख आलं
खापऱ्या वाटत चांगलं डायरेक्ट पत्रे घातलं काम
पण ही ऑलरेडी ह्याच्यावर मंजूर झालती ना वस्ती शाळा म्हणून.
होतं. पदराचा पोळा तोंडात घालून दाटके देऊन तिने दुःख सोसलं.
हा हा.
इथं डेव्हलप करून चालणार नव्हतं
हाडाची काड आणि रक्ताचं पाणी करून तिने मुलांचा सांभाळ केला.
म्हणून ती तिकडे नवीन शाळा झाली.
पदरा आडून देवाचं पण घेऊन जावं
तिकडे लक्षही दिलं नाही कोणी.
हॉल बिल गेला चालतोय.
तसं तिने तीन लेकरासनी जपलं,
हो, इथं हॉल
नुसतं पत्रे घालायला.
लहानाचं मोठं केलं.
हा, ही भिंत्या निम्म्या काहीतरी काढायचे, परत बांधकाम हे खोली करायचे आणि इथं ओपन हे करायचं स्टेज.
ऐपतीप्रमाणे चार बुकं बी तिने त्यासनी शिकवली, त्यांची लग्न बी केली. पण पुन्हा व्हायचं तेच झालं.
तरी उंची
होय.
पोरं वेगळी राहू लागली.
भरला असेल लई ते.
लय.
नाती लेक आणि शांता परदेशी झाल्या, जुन्या घरात राहू लागल्या. पोरं वेगळी राहिल्यावर शांताला घर खायला उठू लागलं. पळस पंगिरीसारखी वाकलेली शांता जास्तच खचली, पण मालनकडे बघून दिवस काढू लागली. शांताच्या नशिबातून अजूनही रोजगार सुटला नव्हता. मोलमजुरी करून ती आणि मालन दिवसामागून दिवस ढकलत होत्या. दहावी पास झालेली मालन खूप समंजस होती. अशीच एक तिने सांज होती. शांता शेतातून घरी आल्यावर मालीन तिला चहा करून दिला. चहा पिता पिता तिचं लक्ष आपल्या लेकीच्या डोक्याकडे गेलं. तिच्या डोक्यावरची पिंजरलेली केस पाहून शांता म्हटली, अगं माले, डोसकं तरी विचारायचं नाहीस व्हय? मालन म्हटले, कशाला विचारू ग, त्याल तर आहे का घरात? तिचं बोलणं ऐकून शांताचा जीव वरखाली झाला. आपल्या संसारात पोरीने डोसक्याला तेल नाही याचं तिला वाईट वाटलं. तिनं मालनला पुढे बसवलं. तिच्या तोंडावर मायने हात फिरवला. भांगाच्या मागील बाजूला शांताला अंगठ्याएवढी मोठी जट लागली. तिनं चापसून पाहिलं, जठीने घोर केलेलं. तिच्या काळजाचं पाणी पाणी झालं. अरे माझ्या देवा, हे काय नशिबाला बघ वाढवून ठेवलं. तिचं डोळं पाण्यानं भरलं. भरल्या डोळ्यापुढे तिला पलीकडच्या गल्लीतली सुमन दिसू लागली. सर्जेराव मान्याची सुमन ही लेक. अ तिच्या डोक्याचं तिने घर केलेलं.
भंडारा शांताला आणि उमराचा चीक लावून तिने जट वाढवली. नाती लेक देवाला सोडली, सौंदतीला जाऊन देवासंग लगीन लावलं. तेव्हापासून ती सुमन मंगावा शुक्रा परड्या हातात घेऊन भंडारा लावून द्या दर्शन घालून जोगवा मागती. आकुली जोगवा, आकुली जोगवा म्हणून साऱ्या गावात नाही फिरते. अ तुम्ही देवीची देव्यान साऱ्या गावाची दासी झाली. मग माझ्या मालेन बी तसंच करावं. धरक तुझ्या अंग खाटायला घटका असाच गेला आणि वेगळ्याच निर्धाराने शांता उठले आणि म्हणाली, नाही नाही, असं होऊ द्यायचं नाही. माझी तरणी ताटी एक देवीला सोडून जोगतीत करू नाही, ते जमायचंच नाही. कसा देवीला माझा कोप होतोय ते मला बघायचंच आहे. ती मालना म्हणाली, माले उठ, तुला रांगोळीचं पान ठेव आणि देवीतलं खुरपे घेऊन इकडे आहे. मालन उठली, चुलीवर रांगोळीचं पान ठेवून खुरपे घेऊन आईजवळ आली. आईच्या हातात खुरपं दिलं. खुरपे घेऊन शांता उठली आणि दळण दळायच्या जात्याच्या पेढ्यावर तिनं खुरपं घासून दार चचरीत केली. हातात आडवा अंगठा लावून तिनं दार तपासून पाहिली. पुन्हा ती उठली आणि मालनजवळ आली. मालनला खाली बसून मांडीवर झोपून तिच्या केसातल्या जटाला तिनं हात लावला. डाव्या हातात धरले आणि उजव्या हातात खुरपं जटाला लावलं. वय खुरपं जटाला लावलं. ओ या खुरप्यांजवळ जलम जगवलं होतं. आता हेच खुरपं तिला संकटातून तारणार होतं. मनाचा निर्धार करून तिने जात खचकाने कापली. आई मेलं ग. मालिनी वाली जरा सोस ग बाय झाले की सोस, नाही तर जन्माचं दुखणं होऊन बसत. मालेना शांतानं समजून तिने सांगितलं. तिने त्या जटाकडे बघितलं. आगोक नाही आणि तिने त्या जटाकडे पाहिलं आणि तिने जात पेट्या चुलीत भिरकडून दिली. जटाचा जळका आवाज साऱ्या घरभर सुटला होता आणि चुलीवरचं आंघोळीचं पाणी उसळत होतं, उसळत होतं, उसळत होतं. धन्यवाद.